आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे चुकीची स्वप्न पाहणे आणि त्याहून मोठी चूक म्हणजे चुकीच्या माणसाकडून स्वप्न पाहणे. वाट पाहुनी सकाळ गेली, कोडे घालूनी दुपार सरली, सायंकाळी वाटच थकली, एकटी रात्र सोबत उरली. एकटेपणा खूप चांगला असतो, कारण कोणाकडून अपेक्षा करण्याची गरज नसते. वाटलं नव्हतं कधी आयुष्यात कधीही लोक सोडून जातील. ती सतत म्हणायची, घाबरू नकोस, मी कायम पाठीशी आहे. कोणी कितीही आनंदी असू द्या, पण ती व्यक्ती ज्यावेळी एकटी असते त्यावेळी तिला तिची सगळ्यात जास्त आठवण येते, त्यावरच तिचे खरे प्रेम असते. आपल्यावर विश्वास तेव्हाच बसेल जेव्हा आपल्याच आपल्यावर विश्वास असेल. विश्वास हा श्वासावरती नसतो, पण तरीही आपण लोकांवर ठेवतो. लाखो तारे समजावूनही स्वतःमध्ये असले ती मजपासून दूर वैरीण रात्र माझी एकटी. अरे कोण म्हणतो आहे मी एकटा, तो अर्धा चंद्र, गार वारा अन आठवणी आहेत सोबती. काही लोक आपल्या नशिबातच लिहिलेली नसतात, त्यामुळे आपण कितीही रडलो तरी ते आपल्याला कधीच भेटत नसतात. ती जखम कधीच भरत नाही जी आपल्याकडून मिळालेली नसते. वाटतात तितक्या सोप्या नसतात गोष्टी. अनुभव म्हणजे काय तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. हक्क गाजवण्याऐवजी त्या नात्याची किंमत करायला शिका, तेव्हाच त्या हक्काला किंमत राहतो. कधी कधी कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे निर्णय स्वतः घ्यावेत. बरोबर ठरला तर जिंकल्याचा आनंद मिळतो, चुकीचा ठरला तर आयुष्यभराचा अनुभव. नात्याचं गणित एकदा का भावनेत अडकलं तो शब्दातून सोडणं फारच कठीण असतं. सर्वात जास्त एकटेपणा तेव्हा वाटतो जेव्हा एकांतात बसल्यावर एकटे का बसलोय हा विचारणारा सुद्धा कोणी नसतो. काही दुःख अशी असतात ज्यांना आपण सहन करू शकतो, पण कधीही कोणाला सांगू शकत नाही. सगळ्यांना चांगलं समजणं सोडून द्या, कारण जी लोक बाहेरून चांगली दिसतात ती आतून मुळीच चांगली नसतात. आयुष्यात आलेल्या एकटेपणाला खचून न जाता त्याला सामोरे जा. मनातून सगळ्या किलमिसांना बाहेर जाऊ द्या आणि नव्या चांगल्या नात्याची सुरुवात करून भूतकाळ विसरून जा. जखम करणारा विसरतो, पण जखम झाला त्याला तो मात्र कधीच काही विसरत नाही. सावरायला कोणी असलं म्हणजे पडण्याची भीती वाटत नाही आणि आपलं असं कोणी सोबत असलं म्हणजे एकटेपणाची भीती वाटत नाही. एकटेपणा असतो तेव्हा डोळे कमी आणि मन जास्त रडतं. तुम्ही एकटा आहात असा समज अजिबात करू नका. कोणीतरी असं असतं जे तुम्हाला कळू न देता जे तुमची काळजी करत असतं. मन इतकं दुःखी होतं त्यासाठी ज्यांच्यासाठी आपलं असणं आणि नसणं काहीच महत्त्वाचं नसतं.